नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता जानकी ही आता पूर्णपणे आपली बाजी पणाला लावते आणि जानकीमध्ये काय अशी ताकद आहे हे तर आता ती शेतजमीन नांगरून सयाजीचं चॅलेंज जिंकतेच आणि सयाजीचं चॅलेंज जिंकल्यानंतर मात्र आता सयाजी काही हा शेतजमिनीवर आणि बाजार समितीमध्ये काही डोकं घालायला येत नाही. तेव्हा आता जानकीने दाखवून दिलेलं असतं की जानकी आणि ऋषिकेश काय आहेत. आत्तापर्यंत ते एक खूप स्वाभिमानी होते, परंतु आता त्यांना त्रास देणाऱ्या लोकांना कसा धडा शिकवायचा हे जानकी आणि ऋषिकेशने दाखवून दिलेलं असतो. कारण ऋषिकेशने मात्र आपल्या ओवीला घराबाहेर काढणाऱ्या ऐश्वर्या आणि सारंग या दोघांची चांगली धुलाई केलेली असते. ऋषिकेश काय चीज आहे हे तर दाखवून दिलेले असते. सारंग तर खूप घाबरलेला असतो आणि त्याचे सर्व खापर तो ऐश्वर्यावर फोडतो. कारण आता ऐश्वर्याला त्याने दाखवून दिलेलं असतं की ऐश्वर्या, तुम्ही जर चुकीच्या वागल्या नसत्या तर आज माझ्या दादाने माझ्यावर हात उचलला नसतात, कारण दादाचे तसे संस्कार नाहीत हे सारंगला माहिती असतं. परंतु ऐश्वर्या जे काही वागतात ते चुकीचं वागतात हे आता सारंगला माहिती असतं, परंतु आता मात्र ह्या ऐश्वर्यापुढे त्यांना काही बोलता येत नाही. त्यानंतर मात्र आता जानकीने सर्व शेतकरी आपल्या बाजूने वळवून घेतलेले असतात, कारण आता जानकीने शेतजमीन कशी नांगरायची, सौमित्रने येऊन जानकीला शेतजमीन दिलेली असते. त्याच्या वाट्याला जी शेतजमीन आलेली असते तर आज त्याचा फायदा मात्र आपल्या जानकीला झालेला असतो. कारण ऐश्वर्याने जे काही विल बनवलेलं असतं त्यामध्ये तिने आता जी कंपनी आणि जे काही अगदी मालकी हक्काचं घर वगैरे आहे तर ते स्वतःच्या बाजूने घेतलेलं असतं. परंतु तिला हे माहिती नसतं की ही कंपनीच आज इतकी डबाई डबघाईला येणार आहे आणि आपण केवळ रस्त्यावर येणार आहे ह्याची मात्र आता तिला चाहूल लागलेली असते. परंतु आता देवकृपेने मात्र आणि योगायोग असा होतो की जानकीसमोर जे काही अगदी आव्हान येत असतं आणि त्यामध्ये आता जानकीला शेतजमिनीची इतकी मोठी करोडोने फायदा होणार असतो. सर्व शेतजमीन आपल्या लक्ष्मणसारख्या धावत आलेल्या सौमित्र भावासारख्या भावाने दिलेली असते, म्हणजे धीराने. आणि आता जानकी तीच जमीन कसायला घेते, म्हणजे स्वतः नांगर चालवते. परंतु आता मात्र ऋषिकेशलाही मान्य नसतं. ऋषिकेश अगोदर तयार नसतो. ऋषिकेश म्हणत असतो की नाही जानकी, मी तुम्हाला तुझा हे निर्णय मान्य नाही, तू कशाला त्या सयाजीरावाचं चॅलेंज जिंकायचं, काय गरज होती त्या सयाजीरावाची चॅलेंज जिंकायची. तेव्हा मात्र आता जानकी म्हणते की नाही ऋषिकेश, अहो आपल्याला जर आपला हक्क घ्यायचा असेल, सर्व काही आपल्याला आपली नाती सांभाळायची असेल, सर्व घर परत एकत्र आणायचे असेल तर आपण त्यामध्ये आता जे काही करायचं आहे ते अगदी म्हणजे एकत्र येऊन आणि एकीचं बळ हे खूप वेगळं असतं हे जानकीनं ऋषिकेशला समजून दिलेलं असतं आणि त्यानुसार मात्र आता सर्व काही जानकीने शेतजमीन नांगरलेली असते. सर्व बायका ह्या जानकीच्या बाजूने असतात, जानकीचा जय जयकार करत असतात. तेव्हा मात्र नांगर उचलणारी जानकी हर हर महादेव अशी गर्जना करते आणि तो नांगर उचलते. त्या अगोदर ती आपल्या काळ्या आईला वंदन करते, ती माती आपल्या डोक्याला लावते आणि मग पुढचा नांगर ओढते. परंतु आता मात्र सयाजी पाटील हसत असतो, कारण जानकी इतकी नांगर ओढू शकत नाही, कारण एकटीला काही होऊ शकणार नाही. त्याच वेळेस मात्र जानकीच्या हातातून तो नांगर पडणार तर ऋषिकेश आपल्या साथीने तेथे आलेला असतो. ऐनवेळेस ऋषिकेशने येऊन जानकीला साथ दिलेली असते आणि आता दोघांच्या साथीने एकमेकांच्या प्रयत्नाने शेवटी ती जमीन नांगरून निघलेली असते. आणि आता सयाजी पाटलाची जमीन जी काही आहे, जे काही चॅलेंज आहे ते आता आपल्या जानकीनं स्वीकारलेलं, जिंकलेलं असतं. आणि त्याच वेळेस तेथे ऐश्वर्यासुद्धा येऊन टपकते. ऐश्वर्या मात्र आता जी फाईल घेऊन आलेली असते, कारण त्या फाईलमध्ये तिला असं दाखवायचं असतं मी आता रणदिवे कुटुंबाची मालकीण आहे, त्यामुळे जानकी तू ही शेतजमीन नाही नांगरू शकत. परंतु आता मात्र सौमित्र पुढे येतो. सौमित्र म्हणत असतो की व्हीलमध्ये तू काय लिहिलं ऐश्वर्या, अगं तू कितीही काही अडवण्याचा जानकी वहिनीला प्रयत्न केला तरीही शेतजमीन माझ्या हक्काची आहे. नानांनी व्हीलमध्ये काय लिहिलं हे तुला माहिती आहे ना? जरी ते व्हील नानांनी बनवलेलं नसलं तरी मात्र आता ही शेतजमीन माझ्या नावावर आहे असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे. परंतु त्यामुळे आता त्या शेतजमिनीवर हक्क माझा होता, मग मला काय करायचे काय करायचे नाही हे मी माझं ठरवू शकतो. तेव्हा आता सर्वांसमोर स सौमित्र हा म्हणजे ऐश्वर्याला तोंडावर पाडतो. त्यानंतर मात्र आता सर्व काही झाल्यानंतर जानकीने हे चॅलेंज जिंकलेलं असतं आणि आता चॅलेंज जिंकल्यानंतर मात्र सर्व शेतकरी आणि सर्व ह्या तेथील आपल्या जानकीच्या मैत्रिणी अगदी जानकी आणि ऋषिकेशचं कौतुक करतात, अगदी जय जयकार असं सयाजीच्या नाकावर टिचून आणि ऐश्वर्याच्या नाकावर टिचून होत असतो. त्यानंतर मात्र आता ऐश्वर्या घरी येते. घरी आल्यानंतर मात्र आता तिला इतकं टेन्शन येतं, काय करू आणि काय नाही. एकतर बाजार समितीचे जे काही आपल्या डॅडाला आपण हक्क दिले होते ते तर आता त्यांच्या हातातून गेलं, मग आता ही ऋषिकेश आणि जानकी परत काहीतरी असा डाव खेळतील आणि कंपनीचे हक्कसुद्धा आपल्याकडे घेतील. परंतु आता तिला ह्या गोष्टीची भीती असते, म्हणून ती सारंगचे कान भरायला सुरुवात करते. सारंगला म्हणत असते की सारंग अहो, कंपनीचे जे काही हक्क आहे तर तर ते हक्कसुद्धा आपल्याकडून जाऊ शकतात, कारण ते सर्व शेतकरी आता ह्या जानकी आणि ऋषिकेशने आपल्याकडे ओढून घेतले. मग आता ते स्वतःचा माल स्वतः विकू शकतात, मग आता मात्र आपली कंपनी डबघाईस येऊ शकते, कारण आता व्यापारी तर आपल्याकडे राहणार नाही आणि हे शेतकरी स्वतः त्यांचा माल जर विकला तर मग आता आपल्याला क कुठून कमिशन, कुठून काय मिळणार. म्हणून आता ऐश्वर्या आणि सारंग यांना टेन्शन येतं. सारंग म्हणत असतो की ऐश्वर्या, तुम्हाला काय गरज होती जानकी वहिनीला अगदी इतकं घराच्या बाहेर काढायची, तिची काही चूक नसताना खरंच तुम्ही तिला घराच्या बाहेर काढलं. ऋषिकेश दादा जे काही म्हणत होता ते एकदम योग्य म्हणत होता, खरंच तुम्ही असं करायला नको होतं. त्यानंतर मात्र आता इकडे सुमित्राला पदोनपदी आपल्या जानकीची आठवण येत असते. काही झालं तरी आता जानकी माझी या घरात यायला हवी, कारण आता नानासुद्धा आता बरे होत असतात. नानांनीसुद्धा सुमित्राचे कान उघडणी केलेली असते आणि सुमित्राने सुद्धा अनेक वेळा सुमित्राला समजवलेलं असतं की आई तू अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, जानकी वहिनी ऋषिकेश दादा यांना माफी मागून तो आपल्या घरी परत घेऊन ये. सुमित्रा त्या गोष्टीचा विचार करतात. नानासुद्धा आता खुणावून आपल्या सुमित्राला तेच सांगायचा प्रयत्न करतात, अगं उशिरा का होईना सुमित्रा तुझे डोळे उघडले, जी चूक तू केली होती ती चूक तू सुधार. म्हणून आता सुमित्राला खूप टेन्शन येतं. सुमित्रा लगेच आपल्या शर्वरीला घरी बोलावून घेते. झालेला सर्व प्रकार ती शर्वरीला सांगते. तेव्हा मात्र आता शर्वरी म्हणते की आई, ही ऐश्वर्या, मला तर पहिल्यापासून हिच्यावर संशय होता, अगं काहीतरी आपलं नक्कीच चुकतंय म्हणून मला खात्री होती, परंतु आता मात्र त्या ऐश्वर्याने तिचे खरे रंग दाखवायला सुरुवात केली. मग आता मात्र आपण तिला या घरातून हकललं पाहिजे, काही झालं तरी तिला धडा शिकवायला हवा. म्हणून आता सुमित्रा घडलेला सर्व प्रकार शर्वरीला सांगते आणि शर्वरी म्हणत असते की ठीक आहे आई, मी लगेच जानकी वहिनीची भेट घेते, जानकी वहिनीला जे काही आहे ते सांगते आणि तिला आपल्या घरात परत येण्याचा आपण तिला हक्काने मान देऊ शकतो. आपल्या नानांनी आता आपल्याला जाणीव करून दिलेली आहे की त्यांना ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नसून आपली ही ऐश्वर्या आहे, परंतु आता मात्र तिला धडा शिकवायला हवा. म्हणून आता शर्वरीसुद्धा सुमित्राची बाजू घेत आता जानकीकडे जाणार असते आणि जानकीला समजावणार असते की यामध्ये खरंच सुमित्रा आईची काही चूक नव्हती, कारण ऐश्वर्याने जे काही दाखवलेलं आहे त्याच गोष्टीचा फायदा घेऊन आपल्या सुमित्रा जानकीशी असं वागली होती. सुमित्रा आई अगं कधीही जानकी वहिनीवर प्रेमच करणार होती, कधीही तिने आपल्या मुलीला मुलीसारखंच मानलेलं असतं, कधी तिने सुनेला सुनेचा दर्जा दिलेला नसतो. म्हणून आता शर्वरी सर्व काही जानकीला सांगायचा प्रयत्न करते. तेव्हा मात्र आता शर्वरी जानकीची माफीसुद्धा मागते की जानकी वहिनी मला माफ कर, मी सुद्धा तुझ्याशी खूप असं चुकीचं वागलं, मी असं करायला नको होतं. तेव्हा मात्र आता शर्वरीचे सुद्धा डोळे उघडतात आणि शर्वरी आपल्या विक्रांतच्या मदतीने परत जानकी वहिनीची भेट घेणार असते आणि जानकी वहिनीला समजावून परत घरी येण्यासाठी आग्रह करणार असते. तेव्हा आता जानकी म्हणते की नाही शर्वरी, ताई मी आता घरी नाही येऊ शकत, जोपर्यंत माझं चॅलेंज आहे त्या ऐश्वर्याला जे चॅलेंज मी दिलेलं आहे ते चॅलेंज मी जेव्हा पूर्ण करेल तेव्हा मी रणदेवांच्या घरामध्ये हक्काने आणि अगदी वाजत गाजत परत येईल. हे माझे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. त्याच दिवशी आमची आई आमच्याकडे असेल आणि आम्हाला परत अगदी मानाने धूमधडाक्यात वाजत गाजत त्या घरी नेतील आणि आमचा गृहप्रवेशसुद्धा होईल. तेव्हा आता जेव्हा ती ऐश्वर्या नाक घासून माझ्या पायावर माफी मागेल तेव्हा मात्र आता तिला त्या घरातून चालते व्हावे लागेल. त्याच दिवशी आता मी आणि ऋषिकेश घरामध्ये परत येऊ शकतो. परंतु ऋषिकेशला आता मला समजवण्याचा अनेक वेळा प्रयत्न करावा लागणार आहे, कारण ऋषिकेश काही ऐकायला तयार नाही. जे काही त्यांच्याबरोबर आत्तापर्यंत घडत गेले त्यामुळे सर्व नात्यावरचा विश्वास त्यांचा उडाला. त्यामुळे आता ऋषिकेशच्या मनामध्ये फक्त क्रूर आणि निर्दयी अशी भावना आहे आपल्या आईविषयी, आपल्या वडिलांविषयी, आपल्या भावाविषयी, सर्वांच्या म म्हणजे विषयी त्यांचा अगदी राग आहे. कारण त्या ऐश्वर्यामुळे. ऐश्वर्याने जे काही केले तर त्याचे सर्व कारस्थान तिने आपल्या सर्वांवर लोटले. म्हणजे ऋषिकेश आता ऐश्वर्याचं जी काही चूक आहे त्या चुकीत सर्वांना जबाबदार ठरवतात. म्हणून आता काही झालं तरी मला अगोदर ऋषिकेशला समजावे लागेल आणि मग आपल्या घरात मला प्रवेश करावा लागेल. तेव्हा आता शर्वरी म्हणते की जानकी वहिनी काही कर, पण लवकरात लवकर तू ऋषिकेश दादाला समजाव आणि परत घरी घेऊन ये, कारण आता त्या घरात सुमित्रा आईला आणि नानांना तुमची खरंच खूप गरज आहे. जर तुम्ही त्या घरामध्ये आले नाही तर खूप मोठा असा विघ्न त्या घरावर येईल आणि ती ऐश्वर्या नावाची जी नागिन आहे तर ती नागिन या घराला खाऊन टाकेल. म्हणून आता शर्वरीच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं आणि शर्वरीसुद्धा माफी मागून मोठ्या मनाने जानकी वहिनीला घरी चल म्हणून आग्रह करते. जानकी वहिनी म्हणत असते की येईल मी शर्वरी ताई, तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो ते घर माझं होतं, कायम माझं राहील, त्या घराची कायम मी काळजी घेत राहील. आशीर्वाद बंगल्यामध्ये एंट्री करेल तर ऐश्वर्याला जेव्हा नाक घासायला पायावर लावेल तेव्हाच त्या घरामध्ये एंट्री करेल. आता मात्र गावातील सर्व शेतकरी आता जानकीचं खूप कौतुक करत असतात. एक अशी निर्धड्या छातीची बाई म्हणजे आपली जानकी वहिनी, एक छोटीशी वेल परंतु त्याची सावली अख्ख्या गावाला देणारं हे झाड, असं आपल्या गावातील बायका जानकी वहिनीचं कौतुक करतात. तेव्हा आता जानकीनं जे काही करून दाखवलेलं असतं तर त्या बळावर शेतीचा इतकं उत्पन्न वाढलेलं असतो आणि तो माल अगदी शेतकरी निर्धड्या न घाबरता आणि सो हक्काने आपल्या बाजारात विकायला तयार होतात. अगदी शेतकऱ्यांचं इतकं सुखी जीवन झालेलं असतं. कोणालाही कशाची टंचाई नसते. सर्वत्र आनंदीही आनंद असा बाजार तो भरलेला असतो. आणि ते केवळ आता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यामुळे सर्वांच्या घराघरामध्ये अगदी दिवाळीसारखा आनंद साजरा होत असतो आणि सर्वांच्या घरामध्ये जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांचं कौतुक होत असतं. त्यामुळे शेतकरी अगदी धूमधडाक्यात आपल्या ऋषिकेश दादाचं आणि जानकी वहिनीची अगदी वाजत गाजत अशी मिरवणूक काढतात आणि सर्व काही अगदी ढोल ताशांच्या तालावर आपल्या जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाला सर्व आपले या बाजार स म्हणजे समितीचे हक्क दिले जातात. तेव्हा आता गावागावात आपल्या ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीची चर्चा सुरू होते आणि तसतसे मात्र आता इकडे सारंग आणि ऐश्वर्या यांच्यावर असे वाईट दिवस यायला सुरुवात होते. ऐश्वर्याचा अगदी तळपायाची आग मस्तकाला गेलेली असते, कारण अजूनपर्यंत तिच्या हातात काही प्रॉपर्टीचे पेपर सापडलेले नसतात. म्हणून आता सुमित्रा आईने सुद्धा ऐश्वर्याची चांगली कान उघडणी करून जानकीला परत घरात घेऊन येईलच असं चॅलेंज ऐश्वर्याला दिलेलं असतं. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. धन्यवाद.